नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या टॉप मुलाखत या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपल्या सोबत आहेत आज आर जे संग्राम. त्यांची मुलाखत आज घेण्यामागचं कारण असं आहे की दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे ते इलेक्शन इयर आहे. सर्वच पक्ष मोर्चे बांधणीला तयार तयार करतायत आणि सगळ्याच पक्षांकडून प्रामुख्याने जी आहे ती लोकसभा मतदारसंघांचा आढावा देखील घेतला जातोय. पुणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा देखील घेतला जातोय आणि आर जे संग्राम यांनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे काँग्रेस पक्षाकडून आणि या सगळ्या विषयावर आज आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आर जे संग्राम, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
Thank you, धन्यवाद.
एकंदरीत सर, आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचं राजकारण आता एका आव्हानात्मक अशा पॉइंटवर येऊन थांबलेलं आहे. अशा मुमेंटला किंवा अशा वेळेस तुम्ही सक्रिय राजकारणात येण्याचा निर्णय घेतलाय, तुम्ही कसं पाहताय आत्ताच्या राजकारणाकडे?
महाराष्ट्रच नाही तर मला वाटतं की आपला देशच, भारतच एका टर्निंग पॉईंटवर आहे. एकंदरीतच लोकशाही, लिबरल प्रोग्रेसिव्ह व्हॅल्यूज, उदार मतवादी लोकांचं जे म्हणणं आहे, या सगळ्यांशी या सगळ्यांसाठी हा ही एक अस्तित्वाची लढाई आहे असं मी म्हणतोय. अनेकांना असं ते दिसत नाही. म्हणजे अगदी नाझी जर्मनीचं एक उदाहरण नेहमी दिलं जातं. शेवटपर्यंत लोकांना माहीत नव्हतं की फॅसिझम एवढा आहे आणि त्याचे एवढे धोके आहेत. ते हळूहळू होत जातं, कारण ते काही एक अचानक एक दिवशी काही होत नसतं. रोज थोडा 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 बदल होत जातो. ती बाउंड्री असते ती पुश केली जाते आणि मग एक दिवस अचानक आपल्याला <laughs> कळतं की अरे, आपली जी मूल्य होती, आपली जी आयडिया ऑफ इंडिया होती, त्याचं काय झालं? नेहरूवियन गांधीवियन थॉट्सचं काय झालं? सेक्युलरिझमचं काय झालं? धर्मनिरपेक्षतावादाचं काय झालं? आणि म्हणून मला हा धोका गेले एकवीस वर्ष दिसतोय. त्यामुळे मी जेव्हा पहिल्यांदा राजकारणात आलो तेव्हा एकवीस वर्षांचा होतो. आजपासून एकवीस वर्षांपूर्वी दोन हजार दोन म्हणजे आपल्या देशातली आणखी एक महत्त्वाची टर्निंग पॉईंट अशी घटना. आणि तेव्हा मला हे दिसत होतं की काहीतरी वेगळं होतं आहे देशात आणि आपण राजकारणात आलं पाहिजे. तर तेव्हा मी पहिल्यांदा रेडिओची नोकरी सोडली होती आणि काँग्रेस पक्ष जॉईन केला होता, अर्थात एन एस यू I आणि युथ काँग्रेस मध्ये. त्यामुळं मला तर हे खूप महत्त्वाचं वाटतं. म्हणजे आत्ता नाही तर कधीच नाही. If not now then when, असा प्रश्न मी स्वतःला विचारला आणि if not you then who, म्हणून मी यात आता उतरलो आहे.
एकंदरीत सर, आता जर आपण बघितलं तर पुण्यासाठी खास करून तुम्ही एम एच बाराचे वाजले बारा असा तब्बल दीडशे पानी अहवाल जो आहे तो तयार केलेला आहे. या अहवालामध्ये नेमकं काय आहे? कारण ट्रॅफिकच्या समस्येवर तुम्ही बोललेला आहात, पी एम पी एलच्या समस्येवर देखील या अहवालामध्ये बोललेला आहात, आणखी असं काय पाहायला मिळणार?
पुणेकरांना जे सगळे प्रश्न भेडसावतात, ज्याला रोज आम्ही फेस करतो, आपण फेस करतो, याचा प्रचंड त्रास आपल्याला होतोय, ते सगळे विषय मी यात मांडलेले आहेत. त्याला अर्थात प्रायोरिटी दिली आहे. नंबर वन प्रायोरिटी आहे ती ट्रॅफिकची.
इथे ही मुलाखत आपली चालू असताना सुद्धा बॅक ऑफ the mind काय प्रश्न असतो माझ्या मनात, तुमच्या मनात, कॅमेऱ्याच्या मागे जे उभे आहेत त्यांच्या मनात, तुमच्या सगळ्या टीमच्या मनात, अरे हे पटकन उरका, ट्रॅफिकमध्ये अडकायचं नाही आम्हाला, परत जाताना पिकावर ट्रॅफिक नको. प्रत्येकालाच हे वाटतंय. आपलं सगळं आयुष्य याच्या भोवती, मी तर म्हणतो की पुणेकरांच्या डोळ्यात एक वेड्याची झाक मला दिसते, माझ्याही दिसते ट्रॅफिकमध्ये जेव्हा आपण अडकलेलो असतो ना तेव्हा. कारण तास, दीड तास, दोन तास जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये असणार असाल तर त्याचा एक खूप मोठा मेंटल आणि फिजिकल परिणाम तुमच्या बॉडीवर होत असतो. घरी गेल्यावर तो राग कोणावर तरी निघतो. ऑफिसला पोचल्यानंतर तुम्हाला स्थिर व्हायला तास दोन तास लागतात की अरे बापरे, मी आत्ता हे काय कशातनं आलेलो आहे. प्रोडक्टिव्हिटी प्रचंड आपली कमी होतीये. लाखो करोडो रुपये यात वेस्ट होत आहेत प्रोडक्टिव्हिटीमुळे, लॉस ऑफ प्रोडक्टिव्हिटीमुळे. त्यामुळे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. पण त्याचबरोबर मग उपाय काय आहेत? पब्लिक ट्रान्सपोर्ट, आपल्याकडे बसेस किती आहेत? सोळाशे सतराशे आहेत. मग त्या तीन हजार चार हजार व्हायला हव्यात का? त्या का व्हायला हव्यात? त्याची सगळी मांडणी, त्याचे सगळे आकडे, हा खोलात जाऊन अभ्यास केला आहे. या सगळ्यांवर उपाय काय आहेत ते मांडलेले आहेत. मग लो इन्कम हाऊसिंग असेल, चाळीस टक्के पुणेकर आज झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. आपण जेव्हा पुणेकर म्हणतो तेव्हा झोपडपट्टी कधी तुमच्या डोळ्यासमोर येते का? नाही. पुणेकर म्हटल्यावर तुम्हाला तो थोडासा पेठेतला किंवा उच्चभ्रू अशी व्यक्ती समोर येते, पण ते खरं नाही आहे. चाळीस टक्के लोक आपले स्लम्समध्ये राहतात. त्यांच्यासाठी काय करता येईल, काय करायला हवं, पासून ते सॅनिटेशन आहे, पाणी, बोथ क्वालिटी आणि क्वांटिटी, पुण्याची हवा प्रदूषित, श्वास घेता येत नाही असं कधीच ऐकलं नव्हतं, ते आत्ता झालं दोन हजार तेवीसमध्ये. क्लायमेट चेंज, क्लायमेट क्रायसिसमुळे काय होणार आहे, ईज ऑफ बिझनेसचं काय, बेरोजगारीचं काय, एम्प्लॉयमेंटचं काय, तर असे सगळे विषय मी यात कव्हर केलेले. आणि तेवढंच नाही, नुसतं प्रश्न नाही विचारले, उपाय नाही दिले, तर फक्त ताप आलाय म्हणून क्रोसिन दिली, बरं वाटलं, किंवा काय पोट दुखतंय म्हणून काहीतरी औषध दिलं ते बरं वाटलं. एवढ्यावर डॉक्टरचं काम संपत नाही ना. डॉक्टर काय म्हणतो, हां हे ठीक आहे, चार दिवस तुम्ही औषधं घ्या, आराम करा, त्याच्यानंतर व्यायाम काय करताय, काय तुम्ही खाताय, तुम्ही हात धुताय का नाही, लॉंग टर्म तुझ्या फि तुमच्या फिजिकल आणि मेंटल फिटनेसचा प्लॅन काय आहे हेही बघावं लागतं. तसंच प्रत्येक शहराचं असतं. आपल्या लॉंग टर्मसाठी आपल्याकडे विजन नाही आहे. विजन का नाही आहे? तर आपल्याकडे दहा बारा वर्ष नेतृत्वच नाही आहे. म्हणजे खासदारकीच्या लेवलवर कोणीही असं नाही आहे की जे ज्यांनी जाऊन काहीतरी पुण्यासाठी मांडलंय, मोठी विजन तयार केली आहे, दिल्लीत जाऊन ती मांडली आहे, सांगितलं हे पुणेकरांना हवं आहे, आणि अर्थात त्या हिंदी आणि इंग्रजीमध्ये ते सांगावं लागेल तिथं गेल्यावर, असं कोणी केलेलं नाही आहे. पुणं म्हणजे नेमकं काय, आयडेंटिटी काय आपली? आज काहीच आयडेंटिटी नाही आहे. विद्येचं माहेरघर आपण होतो, पण एकही I I T नाही आहे, I I am नाही आहे, एम्स नाही आहे. लेटेस्ट स्टार्टअपमध्ये सुद्धा की एज्युकेशनल टेक्नॉलॉजी, ऑनलाईन एज्युकेशनमध्ये काहीतरी कोणीतरी केलं आहे मोठं, असंही आपल्याकडे नाही आहे. आय टीमध्ये आपण तिसऱ्या नंबरवर आहोत, बँगलोर, गुडगाव हे आपल्या खूप पुढे आहेत. आणि ऑटो किंवा मॅन्युफॅक्चरिंग अँसिलरीमध्ये सुद्धा आपण वी आर ऑल्सो रॅन, आपण पहिल्या, ती आपली आयडेंटिटी नाही आहे. आणि जर शहराला आयडेंटिटीज नसेल तर विजन कुठून येणार? संग्राम कोण आहे, त्याची मूल्य काय आहेत, हेच जर क्लिअर नसेल तर संग्राम आजपासून पाच वर्षांनी काय करणार आहे हे कशा कुठल्या बेसिसवर ठरवणार?
तर ती विजनसुद्धा मांडायचा मी प्रयत्न केलेला आहे. सायंटिफिक ती विजन मी मांडली आहे. त्याचबरोबर कुठे जायचं आहे याच्या आधी ती व्हेकल कुठली असणार आहे, तुम्ही कुठली कार किंवा काय वापरून जाणार आहात. आणि आपल्याकडे शहराची प्रगतीची, विकासाची व्हेकल गाडी म्हणजे नोकरशाही. नोकरशाहीबद्दल कोणीच बोलत नाही. तीस हजार जवळजवळ सरकारी एम्प्लॉईज आपल्या पुण्यामध्ये आहेत, तीस हजार कॉर्पोरेशनचे मिळून आणि इतर खात्यांचे मिळून. त्यांच्या काम करण्याची पद्धत अजिबातच बदललेली नाही आहे, त्याच्यावर कोणीच बोलत नाही. त्यात जर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स नाही आले तर हे कसं बदलणार? काहीच बदलणार नाही आहे. तर असा सगळा तो रिपोर्ट आहे, सगळ्या अँगल्सनी मी तो विचार केला आहे. ते बनवायला मला नऊ महिने आणि बावीस वर्ष लागली. म्हणजे बावीस वर्षांचा माझा मीडियाचा आणि राजकारणातला जो काही अनुभव आहे, प्लस नऊ महिने बसून मांडी घालून, बैठक म्हणतात ना ती अभ्यासाची, तर ती बैठक मारून मी सगळा अभ्यास केला. बाहेर गेलो, लोकांशी बोललो, फिरलो. बत्तीस ते पस्तीस हजार लोकांना मी फिजिकली जाऊन भेटलो वेगळे वेगवेगळ्या कार्यक्रमांथ्रू. आणि तेवढ्या सेल्फीसुद्धा पुणेकरांनी माझ्याबरोबर काढल्या. आणि त्यातल्या बाय the way majority तुम्ही आत्तापर्यंत मला पाठवलेल्या नाही आहे, तर त्या पाठवा. आणि एक्सपर्ट्सशी बोललो आणि हे सगळं एकत्र आणून एम एच बाराचे बारा कसे वाजले हा रिपोर्ट तयार झाला. आणि पुणे मॉडेल फॉर गव्हर्नन्स हे मी त्यात मांडलंय. म्हणजे फक्त निगेटिव्ह आहे, टीका करतोय असं नाही आहे, पर्यायी मॉडेल मी मांडलेलं आहे. ते जर चुकीचं असेल तर सरकारने किंवा इतर लोकांनी सांगावं की हे हे चुकतंय, आणि ते बरोबर असेल तर मग हेही सांगावं की त्याचं इम्प्लिमेंटेशन का होत नाहीये.
दोन हजार दोन पासून तुम्ही एन एस यू I असेल किंवा युथ काँग्रेस या सगळ्यामध्ये सक्रिय होतात. दोन हजार आठ मध्ये प्रत्यक्ष राहुल गांधी यांच्याशी देखील तुम्ही भेट घेतली. मात्र या सगळ्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये सक्रिय राजकारणात यावं किंवा इलेक्ट्रल पॉलिटिकल्समध्ये पॉलिटिक्समध्ये यावं असं आत्ताच का वाटलं आणि त्यासाठी लोकसभेचीच निवड का?
हो, टर्निंग पॉईंट हा आहे दोन हजार चोवीस. हे तर हे तर उघड आहे, हे म्हणजे मला तरी दिसतंय, मला जाणवतंय. लोकशाहीला धोका आहे, आयडिया ऑफ इंडियाला धोका आहे. आणि म्हणून आत्ता आपण नाही उतरलो तर मग त्याचा काय उपयोग आहे? जेव्हा सगळ्यात मोठी लढाई असते तेव्हाच आपण उतरायचं असतं. तसंही कधी उतरलं तरी आता आत्ता तुम्ही का उतरला मैदानात वगैरे हा प्रश्न होऊ शकेलच. पण एक कुठलीही गोष्ट करताना मला असं वाटतं की आधी तयारी आपण करावी, प्रिपरेशन चांगलं असावं आपलं. आणि ती तयारी करायला मला ही बावीस वर्ष एकवीस वर्ष लागली आणि ती तयारी केल्यानंतरच मी यात उतरलेलो आहे की नाही बाबा आपण या इलेक्शनला नाव तरी देऊन बघूया, क्लेम तरी आपला राहील किंवा देऊन बघू तरी या काय होतं वगैरे, अशी माझी भूमिका अजिबात नाही आहे. मी माझं सगळं करिअर, माझं अगदी कम्फर्टेबल असलेलं लाईफ, मिळणारा भरपूर पगार, पैसा, या सगळ्या गोष्टी रिस्क करून मी याच्यात उतरलेलो आहे. कारण मी पूर्ण तयारीनिशी उतरलो आहे आणि ही लोकसभा सीट काँग्रेस जिंकणार या तयारीने मी उतरलेलो आहे. त्यामुळं का आज, आत्ता का, आज का, तर ही सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे आणि तयारी माझी आत्ता झालेली आहे.
आर जे संग्राम यांच्यासोबत सुरू असणाऱ्या या ही जी चर्चा आहे ही अशीच पुढे चालू राहणार आहे. या मुलाखतीमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि TOP NEWS MARATHIच्या टॉप मुलाखतीमध्ये आजच्या आज आपल्यासोबत आहेत आर जे संग्राम सर. दोन हजार तुमची जर आपण थोडी बॅकग्राऊंड बघितली तर एक I S ऑफिसरचा मुलगा ते रेडिओ जॉकी असा तुमचा प्रवास आहे.
I P S.
त्यामुळे आणि आपले जे वडील आहेत सुरेश खोपडे, त्यांनी आम आदमी पक्षाकडून देखील दोन हजार चौदाची निवडणूक जी आहे बारामती लोकसभेची ती लढवली होती. असं सगळं असताना आपकडून उमेदवारी न मागता तुम्ही काँग्रेसकडून उमेदवारी का मागितली?
कारण मी दोन हजार दोनपासून एक काँग्रेस पर्सन आहे, काँग्रेसमन आहे. काही लोकांना वाटेल हे यांचं राजकीय काहीतरी घराणं वगैरे दिसते, तर असं अजिबात नाही आहे. माझे आजोबा शेतकरी, माझ्या आजीनं म्हणजे वडिलांच्या आईनं गाडगे बाबांचं कीर्तन कुठंतरी ऐकलं की भांडीकुंडी इका पर पोराले शिकवा, हे तिने ऐकलं म्हणून माझ्या वडिलांना तिने शिकवलं आणि ते पुढे जाऊन I P S अधिकारी झाले. माझ्या वडिलांचे महाराष्ट्राला ते चांगले परिचित आहेतच. मी दोन हजार दोनमध्ये राजकारणात आलो आणि ते दोन हजार चौदामध्ये राजकारणात आले, त्यामुळे हे उलटं आहे आमच्या घरात. त्यांनी माझ्याकडनं प्रेरणा घेतली. काँग्रेसच का? काँग्रेसची मी निवड करणं आणि काँग्रेसनी माझी निवड करणं हे अत्यंत नैसर्गिक आहे, हे अगदी नॅचरल आहे. कारण सगळी जी बेसिक्स आहेत, आपण फंडाज म्हणतो ना की बॉस फंडाज क्लिअर आहेत, ते आमचे पूर्णपणे मॅच होतात. मी सेक्युलर आहे, मी प्रोग्रेसिव्ह आहे, मी लिबरल आहे, धर्मनिरपेक्ष, मी पुरोगामी आहे, उदारमतवादी आहे आणि तेच काँग्रेससुद्धा आहे. त्यामुळे आपल्या देशात दोन नॅशनल पक्ष आहेत, तर त्यापैकी मी अर्थात माझी मूल्य जी आहेत, मा माझी स्वप्न आणि ज्या पक्षाची स्वप्न एकच आहेत त्यालाच मी निवडणार, दुसरा काही ऑप्शन असूच शकत नाही. म्हणजे तो प्रश्नही उद्भवत नाही, कारण बेसिक्स क्लिअर आहेत आमचे.
बावीस वर्षाचा रेडिओचा प्रवास असेल किंवा मीडियामधला प्रवास असेल, तुम्ही एक टीव्ही शो देखील केला होता, तर हा सगळा प्रवास नेमका कसा आहे?
हो, मीडियामध्ये तर अर्थात खूप पुणेकरांनी इतकं मला भरभरून प्रेम दिलं आहे की मला कधी कधी असं खरं वाटत नाही. जसं मी म्हटलं, या गेल्या सात आठ महिन्यात मी साधारण तीस पस्तीस हजार लोकांना भेटलो. मग कुठलाही कार्यक्रम असेल, मॅरेथॉन असेल, कुठे कुठे काही कॉलेजचा प्रोग्राम असेल, कुठे कुठल्या क्लबचा असेल, हाऊसिंग सोसायटीचा असेल, कुठं फीत कापायला बोलवलं आहे, कुठं पन्नास लोक आहेत तर कुठं पाच हजार लोक आहेत, अशा सगळ्या कार्यक्रमांना मी गेलो आणि प्रत्येकाने माझ्याबरोबर एक सेल्फी काढला. आणि प्रत्येकाचं म्हणणं असंच होतं आणि मी त्यांना सांगत होतो, अरे माझा असा असा रिपोर्ट येतोय, मी आता पुणे पुण्याच्या प्रश्नांवरती हे हा हे काम करतोय. बावीस वर्ष मी रेडिओवरून तर करतोच आहे, पण म्हटलं की ते कुणीतरी कागदावर मांडावं, प्रॉपर रिसर्च करावा याचा, सिरियसली ते काम व्हावं. नुसतंच नाही की बाबा बोललो आपण, अरे काय ट्रॅफिक आहे, अरे काय आहे काय, अरे सगळे वाईट आहेत रे, सगळे पैसे खातात रे वगैरे. नेमका प्रॉब्लेम काय, सोल्युशन्स काय, तर मी असा रिसर्च करतोय. हा रिसर्च करत असताना मला जे आधी सुद्धा अनेक लोक म्हणायचे की तुम्ही, आम्हाला खूप तुमचा रेडिओचा कार्यक्रम आवडतो, सेन्सिबल बोलता तुम्ही, रॅशनल बोलता, काहीतरी वेगळं बोलता आणि काल कामाचं बोलता, मुद्द्याचं बोलता. यावेळी गेल्या आठ नऊ महिन्यांमध्ये जो रिस्पॉन्स होता लोकांचा तो असा होता की तुमच्याकडे आयडियाज आहेत, त्या खूप छान आहेत, मस्त, व्हेरी गुड, पुण्यासाठीच्या ज्या आयडियाज, कल्पना वगैरे आहेत. पण देशात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, आपल्याकडच्या आयडियाज इम्प्लिमेंट होत नाहीत, अंमलबजावणी त्याची होत नाही. ती कोण करणार? त्यासाठी तुमच्यासारखं कोणीतरी आलं पाहिजे ना, तुम्ही का उतरत नाही? हा अनेकांचा तो सूर होता. त्यामुळं ऑलरेडी जे मला मिळणारं लोकांचं प्रेम आहे वीस बावीस वर्ष मीडियाच्या कामातून, रेडिओ थ्रू आपण रोज सकाळी लोकांपर्यंत पोचत असतो, तर त्याला काहीतरी एक अरे वा काय छान, माझं करिअर किती मस्त झालंय, काय मजा येते, पैसे कमवतोय आणि काय लोक छान आणि वावास करतायत, याच्याऐवजी ही माझी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे का की एवढे लोक मला एवढं प्रेम देतात, तर मी ते घेऊन खुश राहायचं का त्याचं काहीतरी मोठं करायचं आणि पुन्हा पुणेकरांना द्यायचं? हा विचार मला सतत, खास कर गेले नऊ महिने खूप असा भेडसावत होता की मी am I doing enough in life? मी पुरोगामी, सेक्युलर या सगळ्या आयडियाज रेडिओवरून मांडतोय, मी त्याचं लिखाण करतोय वगैरे, पण is that enough का मी अजून काहीतरी करायची गरज आहे? आणि मग हा ही सगळी थॉट प्रोसेस की आता इलेक्शन्स आहेत तर उभं राहिलंच पाहिजे पुण्याला. ने म्हणजे मी काय फार ग्रेट लीडर वगैरे बनणार वगैरे असं मी काही म्हणत नाही आहे, पण पुण्याला नेतृत्वाचा प्रचंड मोठा अभाव आहे. And somebody has to step in and say. आणि नुसतंच नाही की आता कोणी नाही तर मला द्या, पण मी अभ्यासपूर्ण सगळी मांडणी करतोय, माझ्याकडे फ्युचरसाठी विजन आहे, माझी पाटी एकदम कोरी आहे, माझा एकही काही बिझनेस वगैरे इंटरेस्ट वगैरे असं काही नाही आहे, त्यामुळे कॉन्फ्लिक्ट असायचा प्रश्नच नाही आहे. तुम्ही ईडी आणा, सी बी आय आणा, I T आणा, तुम्ही कुठलंही डिपार्टमेंट आणा, काही फरक पडणार नाही आहे. इनफॅक्ट जर उद्या ईडी किंवा कोणाची माझ्यावरती रेड झाली तर रेड नंतर जाता जाता ते अधिकारीच चार पैसे ठेवून जातील माझ्या घराच्या ड्रेसिंग टेबलवरती की यांच्याकडे फार हे सॅलरीवाला माणूस आहे हो, यांच्याकडे काही फार दिसत नाही आहे, यांनाच थोडीशी आपण मदत करूया. त्यामुळे मी त्यालाही घाबरत नाही. सो I think की असं नेतृत्व नेतृत्वाची गरज आहे पुण्याला आणि काँग्रेसला सुद्धा.
एकंदरीत सर, आपण पुण्याच्या बाबतीत जर बोललो तर साधा जरी अगदी पाऊस झाला तरी त्या रस्त्यांवर अक्षरशः पाणी येत असतं किंवा ट्रॅफिकची तर समस्या इतकी भेडसावते की पंधरा मिनिटाच्या प्रवासासाठी साधारणतः एक दीड तास जातो, पाऊण तास जातो. तर अशा वेळी पुण्यासाठीचं खास विजन काय?
सगळ्यात आधी बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की पुण्याचं जे प्लॅनिंग आपण करतो, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स वगैरे करतो, ते आता फॅमिली शो हा आहे, सगळे बघत असतात म्हणून ते शब्द मी इथे वापरू शकत नाही, असंसदीय शब्द शब्द पण ट्रॅफिकमध्ये असताना आपल्याला तेच शब्द सुचत असतात आणि आपण बऱ्याच वेळा तो राग देखील काढतो रस्त्यावर. तर तसंच मला वाटतं की प्लॅनिंग करत असताना या लोकांनी काय खाल्लं असेल त्या दिवशी, काय घेतलं असेल मला कळत नाही. तुम्ही मेट्रो तयार करता वनाज ते रामवाडी, कोण राहतं नेमकं वनाज आणि रामवाडी काय स्पेशल आहे, म्हणजे तिथेच का निवडलं असेल? मग तिथून पुढे दोन किलोमीटरवर चांदणी चौक आहे, चांदणी चौकातून नाही का आपल्याला ती मेट्रो चालू करता आली मुळातच? आता ते एक्सटेंड करणार वगैरे असं काय काय म्हणतात, हा विचार का कोणी केला नाही? तिथे रामवाडीच्या ऐवजी तुम्ही आधी एक एअरपोर्टला का नाही काढलं? जगभरात प्रत्येक मेट्रो एअरपोर्टला जाते, रोज तीस हजार लोक पुण्याचं एअरपोर्ट वापरतात, ते एक्सपांड झाल्यावर ते आणखी सुद्धा आणखी मोठं होईल, तिकडे का नाही आपल्याला काढावं असं वाटलं? आणि खराडीपर्यंत जिथं मोठा I T hub आहे आणि एक तो महत्त्वाचा चौक आहे, सेंट्रल असा जंक्शन टाईप आहे जसं चांदणी चौक आहे, तिथपर्यंत मेट्रो का नाही त्यांनी आधीच प्लॅन केली? हे खूप साधे सोपे प्रश्न आहेत की याचं प्लॅनिंग का झालेलं नाहीये. तसंच चांदणी चौकाचा जो फ्लायओव्हर बांधलेला आहे अकराशे कोटी रुपये, म्हणजे मेट्रोला तेराशे कोटी रुपये या दोन फक्त लाईनसाठी, आणि चांदणी चौकासाठी त्या तीन चार गोलगोल गोलगोल याच्यासाठी अकराशे करोड रुपये त्यांनी खर्च केले. खरं काय गरज होती? जो जुना पूल होता तो फक्त पाडायचा होता, तो थोडासा मोठा करायचा होता, वाटल्यास साईडचे जे खाली हायवेला जे सर्व्हिस रोड आहेत ते थोडे मोठे करायचे होते, पण त्याच्याऐवजी काहीतरी भलतंच त्यांनी करून ठेवलं. अकराशे करोड रुपयाचा चुरडा पूर्ण झालेला आहे. अजूनही तिथं लोक हरवलीत. उद्घाटनाच्या वेळी चांदणी चौकाच्या त्या फ्लायओव्हरला जी लोक गेली होती त्यांना अजूनही पलीकडे बाहेर येता आलेलं नाहीये, कारण रस्ता सापडत नाहीये त्यांना, इकडून गाडी घालू का तिकडून गाडी घालू. सो हा जो काही आपण एक लाख करोड रुपये, हा आकडा लक्षात ठेवा, पुणेकर दरवर्षी एक लाख करोड रुपये कर भरतात, direct taxes, income tax, indirect taxes, G S T, बाकीचे सगळे फाईन्स वगैरे सगळं मिळून. तर जवळजवळ एक लाख करोड रुपयाचं तुम्ही एक तर करताय काय, तर हे करतायत की हजार करोड रुपये, जिथे शंभर करोड घालवायचे होते तिथे हजार करोड घालवायचे, जिथे खरं तर पुण्यासाठी तेरा हजार करोडच्या ऐवजी एक हजार करोडमध्ये तुम्ही तीन हजार बसेस नवीन घ्यायला हव्या होत्या. चांगल्या चकचकीत मस्त बसेस, त्याचा एक ॲप, त्या रिलायबल असतील, कम्फर्टेबल असतील, रिझनेबल असतील, मला त्या ॲपवर कळेल की आता दोन मिनिटात ही बस येणार आहे, मला कुठे जायचं आहे त्याला ही बस बदलावी लागणार आहे, आणि ती रिलायबल असणार आहे. हजार करोड रुपयेमध्ये ते दोन हजार करोड रुपयेमध्ये ते झालं असतं, पण नाही, तसं काही आपल्याकडे प्लॅनिंग नाही, विजन नाही. आणि मी जरी म्हटलं की तीन हजार बसेस आणायच्यात, ते माझं विजन आहे, तरी प्रॉब्लेम असा आहे की राजकारण्यांना असं वाटतं की तुम्हाला जर लहान मुलाला जसं एक खुळखुळ वगैरे शायनी काहीतरी ऑब्जेक्ट नाही दाखवलं, आवाज करणार, नवीन खेळणं नाही दिलं, तर ते आपल्याला मतदान करणार नाहीत, असं राजकारण्यांना वाटतं. पुणेकरांनी आता बाहेर येऊन सांगायची गरज आहे, अहो असं करू नका, तुम्ही बसेस दिल्या आणि त्या चांगल्या चालल्या आणि प्रश्न मिटला ट्रॅफिकचा, तरी आम्हाला आम्ही तुम्हाला मतदान करू. तुम्ही काहीतरी काहीतरी मेट्रो आली आहे किंवा आता हा असा गोल गोल जाणारा चांदणी चौकाचा आहे असं दाखवायची गरज नाही. आम्ही लहान नाही आहे, आम्हाला सुद्धा गोष्टी कळतात. हा एक मेजर डिस्कनेक्ट आहे, तो आपल्याला भरून काढावा लागणार आहे. त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट तुम्ही जर स्ट्रेंथन केली तर कोणीही, आज तुम्ही विचार करा, जर पुणेकरांचे स्वतःची गाडी वापरतोय म्हणून जे एक्स्ट्रा हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार रुपये महिना खर्च होतात, पेट्रोल आणि डिझेल प्रचंड महाग आहे. नवीन गाडीचा इन्शुरन्स जर तुम्ही बघायला गेला तर तीन चार वर्षात पन्नास टक्क्यांनी इन्शुरन्स प्रीमियम्स वाढलेले आहेत, पन्नास टक्के. हे जर पैसे पुणेकरांचे वाचले, बॅक ऑफ the envelope me calculations करतोय, अडीच तीन हजार करोड रुपये पुणेकरांचे दरवर्षी वाचतील जर सरकारने पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम चांगली दिली तर. त्या पैशाचं पुणेकर काय काय करू शकतील, कुठे कुठे ते गुंतवू शकतील, शिक्षणासाठी ते वापरतील का, स्वतःच्या ऑनगोईंग एज्युकेशनसाठी वापरतील का? फक्त पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगलं करण्याची गरज आहे. आणि असे मी सगळे बाराच्या बारा एम एच बाराच्या मुद्द्यांवरती सोल्युशन्स मांडलेले आहेत, त्याच्या आक त्याची आकडेवारी आणि हे सगळं दिलेलं आहे, पण ते करायला कोणी नाही आहे, म्हणून मला ते करायचं आहे, मी करणार आहे ते. आणि
आर जे संग्राम यांच्यासोबतची ही चर्चा अशीच पुढे राहणार आहे. या चर्चेमध्ये वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना।
हम्म।
ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपल्यासोबत आहेत R J Sangram.
R J Sangram Khopde पूर्ण नाव वापरूया, कारण त्या ई व्ही एमवरती पूर्ण नाव असतं.
सर, आत्ता जर आपण बघितलं म्हणजे दोन हजार चौदा नंतर स्पेशली महाराष्ट्राच्या असतील किंवा देशाच्या निवडणुका असतील, ज्या पूर्वी विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जात होत्या, म्हणजे महागाई असेल, बेरोजगारी असेल, त्या आता कुठेतरी धार्मिक मुद्द्यावर लढवल्या जात आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता सुद्धा राम मंदिराचा मुद्दा आहे, दोन हजार चौदाच्या नंतर एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सर्जिकल स्ट्राईकचा मुद्दा झाला, आता तीनशे सत्तर, राम मंदिर अशा मुद्द्यांवर या निवडणुका लढल्या जात आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कुठेतरी महत्वाचे जे मुद्दे आहेत ते मागे पडताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तलाठी भरतीचा विषय असेल तरुणांसाठीचा किंवा पेपर फुटीसारख्या समस्या ज्या आहेत त्या प्रश्नांवर कोणीच बोलताना दिसत नाहीये.
हम्म. हम्म. नाही, मी बोलतोय. आणि ज्या लोकांना असं वाटतंय की राम मंदिर हा इलेक्शनचा मुद्दा आहे, त्या लोकांचं काही खरं नाही, कारण लोकांना हे सगळं कळतं. लोक काही ठराविक एक आता अगदीच काही भाजपचा टेन पर्सेंट जो काही हार्डकोर मतदार वगैरे आपण म्हणतो, तर त्यांना असं वाटत असेल कदाचित ते राम मंदिर झालं म्हणून त्यांना मतदानही करतील, पण नव्वद टक्के भारतीयांना हे माहिती आहे की राम मंदिर असो किंवा कुठलाही धार्मिक सोहळा असो किंवा विषय असो, याचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही आहे. आणि त्याच्यावर मतदान तर या चोवीसमध्ये होणारच नाही आहे, ही मला पूर्ण गॅरंटी आहे, हंड्रेड पर्सेंट. लोकांना काय हवंय, कुठलाही धर्म असो, जात असो, लोकांना काय हवं असतं, पुढच्या पिढीसाठी आपण काय करतोय, याच्या पलीकडे विषय नसतो. सगळे आपले बघा ना, तुम्ही मुलांना शिकवायचं आहे, लग्न करून द्यायची आहेत, त्यांच्यासाठी काही नाही तरी एक छोटंसं एक घर तरी मुलीला मुलाला, अरे कुठेतरी छान सेटल झाले पाहिजे, अरे बास मला अजून काही नको आहे, मग माझं रिटायरमेंटचं आयुष्य मी छानपैकी काढेन. याच्या पलीकडे कुठलीही तुम्ही जात घ्या, कुठलाही धर्म घ्या, सगळ्यांचे हेच याच अपेक्षा असतात, आकांक्षा एवढ्याच असतात. त्याच्याबद्दल जर कोणी बोलत नसेल तर मात्र मतदार यावेळी म्हणेल अरे नाही, विषय विषय पाहिजे आपल्याला. जसं मी नेहमी म्हणतोय की तुम्ही बाकीचं सगळं मंदिर मस्जिद वगैरे ते सगळं बाजूला ठेवा, यावेळी पुण्याचं बोला, पुण्याचं बोला.
पुण्याच्या प्रश्नांवर असेल तुम्ही पोटतिडकीने बोलताना पाहायला मिळतं. त्या दीडशे पानी अहवालातही तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे किंवा तो जो रिसर्च आहे तो मांडल्याचा पाहायला मिळतंय. उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मिळेल असा पूर्ण विश्वास आहे?
हो, शंभर टक्के मला उमेदवारी मिळालेली आहे असं मी समजूनच कामाला लागलोय. आणि आज नाही, गेले पाच सहा महिने मी काम करतोच आहे आणि काम चालूच केलेलं आहे. त्यामुळे मला काहीच शंका वाटत नाही. माझं जे कॉन्ट्रीब्युशन आहे पक्षासाठी, जे मी एकवीस वर्ष काम केलेलं आहे, आणि त्याहून महत्त्वाचं पुढचे एकवीस वर्ष किंवा तीस वर्ष मी पक्षासाठी काय काय करू शकतो हे पक्षाला माहिती आहे, पक्षातल्या नेत्यांना माहिती आहे, हायकमांडला माहिती आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं पुण्यातल्या माझ्या सगळ्या काँग्रेसच्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना माहिती आहे की एकत्र मिळून आपण काय काय पुढे करू शकतो आणि किती मोठं काम एकत्र मिळून सगळे करू शकतो. त्यामुळं हंड्रेड पर्सेंट मिळणार, नो डाऊट.
आर जे म्हणून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये परिचित असणारा चेहरा आर जे संग्राम खोपडे पुण्याच्या लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी किंवा पुणेकरांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. सर, तुम्हाला TOP NEWS MARATHIच्या वतीनेही खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही खूप मनमोकळा संवाद साधलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना।
हम्म।
ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.